Solapur ते हिंगोली असा प्रवास करून आलेल्या ST बस चालकाचा हिंगोली बस स्थानकातील जुन्या विश्रांती कक्षात मृत्यू झाला. शुक्रवारी सकाळी 8:30च्या सुमारास त्याचा मृत्यू झाल्याचे उघडकीस झाले. यवतमाळ जिल्ह्यातील तालुका राळेगाव येथील सुरेश सदाशिव सलामे 5 ऑक्टोबर रोजी सोलापूर हिंगोली प्रवासी घेऊन निघाले होते. सुरेश सलामे यांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे त्यांनी प्राथमिक उपचार घेऊन थोडे बरे वाटल्यानंतर बस घेऊन हिंगोलीकडे निघाले होते. रात्री 10:30 वाजायच्या सुमारास प्रवाशांना हिंगोली बस स्थानकात सुखरूप आणून सोडले. अस्वस्थ वाटू लागल्याने बस स्थानकाच्या जुन्या विश्रांती कक्षात असलेल्या पेट्यावर जाऊन झोपले. रात्री उशिराने बाहेरील आगाराची कोणतीही बस न आल्यामुळे विश्रांती कक्षाकडे कोणीही गेले नाही. शुक्रवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास कर्मचारी गेल्यानंतर सुरेश सलामे हे मृतावस्थेत आढळून आले. पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मयत सुरेश सलामे यांचा मृतदेह हिंगोली येथील जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला होता. शवविच्छेदनानंतर सुरेश सलामे यांचा मृतदेह यवतमाळ जिल्ह्यातील त्यांच्या गावी राळेगाव येथे अंत्यसंस्कारासाठी नेण्यात येणार आहे. या सर्व प्रकारात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सर्व प्रवाशांना सुखरूप सोडले आणि त्यानंतरच त्यांची प्राणज्योत मालवली. सर्व प्रवाशांना एकंदरीत त्यांनी सुखरूपच सोडले. आता सरकारकडून त्यांना चांगली मदत मिळावी अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.